Mumbai is a city of dreams असं म्हटलं जातं. याच स्वप्नाच्या शहरासाठी सरकारनेही एक स्वप्न पाहिलं आहे. 2047पर्यंत MMR म्हणजेच मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनचा GDP 140 billion डॉलर्सवरून 105 ट्रिलियन डॉलर्सपर्यंत वाढवायचा. आपल्या Maharashtra चे अर्थमंत्री ajit pawar यांनी अर्थसंकल्पीय भाषणातून MMRच्या भविष्यातील विकासाची ही भव्य योजना सांगितली आहे. पण हे टार्गेट अचीव्ह करण्यासाठी आपल्याला MMRला एक इंटरनॅशनल लेवलचे बिझनेस सेंटर म्हणून विकसित करावं लागेल आणि याचीच तयारी सरकार करतंय अनेक मोठमोठ्या प्रकल्पांच्या माध्यमातून. यासाठी केलेल्या प्लॅनचा फोकस म्हणजे MMR मध्ये 7 इंटरनॅशनल बिझनेस सेंटर्सची स्थापना. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स, कुर्ला वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर आणि विरार बोईसर. ही सेंटर्स फक्त व्यावसायिक नसतील तर शहरांच्या जाळ्याशी आणि कोस्टल रोड्सशी जोडली जातील, ज्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी आणि विकासाला चालना मिळेल. इतकंच नाही तर MMRच्या विकासासाठी इन्फ्रास्ट्रक्चरवर विशेष भर देऊन ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडणारा एक नवा उन्नत रस्ता बांधला जाणार आहे. तर पालघरमधील वाढवण बंदर मुंबई नागपूर समृद्ध एक्सप्रेसवेशी जोडले जाणार आहे आणि मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन वाढवण बंदर आणि पालघर विमानतळाशी जोडली जाईल. नवी मुंबई विमानतळाचे 85% काम तर पूर्ण झालंय, आता लवकरच डोमेस्टिक फ्लाईट्सही सुरू होतील. तरुणांसाठी रोजगार हा देशातील एक मोठा प्रश्न आहे. यासाठीही संधी उपलब्ध करून देण्यासाठी नवी मुंबईमध्ये 250 एकर जागेवर एक इनोव्हेशन सिटी उभारली जाईल. याशिवाय मुंबई विमानतळ ते नवी मुंबई विमानतळापर्यंत मेट्रो लिंकचा प्रस्ताव आहे. सोबतच वाढवण बंदर 2030 मध्ये सुरू केलं जाईल आणि ते प्रस्तावित तिसऱ्या विमानतळाशी जोडलं जाईल. इतकंच नाही तर सरकारने लॉजिस्टिक पॉलिसी 2024 जाहीर केली आहे, ज्या अंतर्गत 10,000 एकरपेक्षा जास्त जमिनीवर डेडिकेटेड लॉजिस्टिक इन्फ्रास्ट्रक्चर विकसित केलं जाईल. यामुळे 5 लाख डायरेक्ट आणि इनडायरेक्ट रोजगार निर्माण होतील. मुंबई नागपूर समृद्धी एक्सप्रेसवेचा शेवटचा भागही लवकरच वाहतुकीसाठी खुला होईल आणि या महामार्गावर कृषी लॉजिस्टिक्स हब विकसित केले जाईल. हे सर्व साध्य केल्यावर MMRचे हे $1.5 ट्रिलियन चे स्वप्न केवळ नंबर्स राहणार नाहीत, तर Maharashtra च्या विकासाचा एक नवा मार्ग बनतील. या प्रकल्पांमुळे MMR international लेवलवर आपले स्थान निर्माण करू शकेल का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.